श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होवोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, सकाळी 8 नंतर आंघोळ करणाऱ्या स्त्रियांनी हा व्हिडिओ 2 मिनिट वेळ काढून नक्कीच बघा, तुम्हाला खूप फायदेशीर ठरेल. आणि नेमके आंघोळीचे किती प्रकार आहेत ते देखील याच व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. सकाळी 8 नंतर आंघोळ करणाऱ्या स्त्रियांच्या घरात नेहमी काही ना काही चालूच असते. अशा स्त्रियांच्या घरातील लक्ष्मी निघून जाते. सकाळी सूर्य निघाल्यानंतर आंघोळ करू नये. काही व्यक्ती दुपारी नंतर आंघोळ करतात. हे आंघोळ तर चला पुढे बघूयात सविस्तर. त्यातीलच एक सवय म्हणजे उठल्याबरोबर आंघोळ करणे. आंघोळ करणे हा आपल्या जीवनातील एक अविभाज्य भाग आहे. आंघोळ केल्याने आपले शरीर तर स्वच्छ होतेच, त्याचबरोबर आपले मन देखील स्वच्छ होते. आंघोळ करण्याचे आपल्याला खूपच फायदे होतात, ते तर आपल्याला माहीतच आहे. शास्त्रानुसार आंघोळ करणे हे खूपच महत्त्वाचे कार्य आहे. आपण जाणून घेणार आहोत आंघोळ करण्याची नेमकी योग्य वेळ कोणती आहे, त्याबद्दलच आजचा हा व्हिडिओ आहे. आंघोळीचे किती प्रकार आहेत व कोणत्या प्रकारचे आंघोळ कोणत्या वेळी केले तर फायदा होतो. परंतु आपली ही सवय खूप चुकीची आहे. कोणत्याही वेळी आंघोळ केल्याने आपल्याला त्याचा फायदा तर होतच नाही, उलट नुकसान होते. स्वामींनी सर्व लहान मोठ्या गोष्टींचा उल्लेख केलेला आहे. केंद्रानुसार जन्मापासून मृत्यूपर्यंतच्या गोष्टीचे त्यात सविस्तर वर्णन केलेले आहे. जीवन, मृत्यू व स्वर्ग नरकाबरोबरच आहे. व्यवहारिक ज्ञान, संस्कार, वर्तन, सवयी या सर्वांबद्दल खूप महत्त्वपूर्ण माहिती त्यात आहे. आंघोळीचे 5 प्रकार आहेत. शास्त्रानुसार ब्रह्मस्नान, देवस्नान, ऋषीस्नान, मानवस्नान, दानवस्नान असे आंघोळीचे 5 प्रकार आहेत. तर आपण तेच बघूयात नेमके काय आहे. या सर्व सूचनांचे त्यांच्या प्रकारानुसार वेळ निश्चित केलेली आहे. आज पहाटे 4 ते 5 या वेळेत केलेल्या आंघोळीला देवस्नान म्हटले जाते. सर्व पवित्र नद्यांचे ध्यान करत करत केलेल्या या आंघोळीला ही खूप श्रेष्ठ आहे. यावेळेस आंघोळ केल्यास आपल्या शरीरात, मनात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह निर्माण होतो. सकाळी सूर्योदयापूर्वी म्हणजे सूर्योदयापूर्वी चांदण्या दिसत असतात, तेव्हा केलेल्या आंघोळीला ऋषी स्नान म्हणतात. यावेळेस आंघोळ केल्यास आपल्याला शांतता लाभते. सकाळी 6 ते 8 या वेळेत केलेल्या आंघोळीला मानव स्नान असे म्हटले जाते.
आंघोळ सूर्योदयाच्या वेळी किंवा सूर्योदयानंतर लगेच केले जाते. याने आपल्याला सकारात्मक ऊर्जा तयार होते आणि आपला दिवस एकदम आनंदी आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेला जातो. सकाळी 8 नंतर जे आंघोळ केले जाते त्यास राक्षस स्नान म्हटले जाते. हे अत्यंत चुकीची वेळ आहे. यावेळी वातावरणात पसरलेली दैवी शक्ती जी असते खूप कमी झालेली असते. यामुळे यावेळी आंघोळ केल्यास आपल्यामध्ये उत्साह आणि प्रसन्नता राहत नाही, ज्यामुळे दिवसभर आपल्याला आळशी आणि कंटाळलेले वाटत राहते. त्यामुळे सकाळी 8च्या अगोदरच कधीही आंघोळ करा. 8च्या नंतर कधीही आंघोळ करू नये. स्त्रियांनी 8 नंतर आंघोळ करणाऱ्या लोकांच्या नेहमी दुर्भाग्य राहते. अशा स्त्रियांच्या घरातील सुख समृद्धी निघून जाते. काही व्यक्ती दुपारी 12 नंतर देखील आंघोळ करतात. ज्या व्यक्ती दुपारी 12 नंतर आंघोळ करतात त्यांच्या मनात राग, लोभ, द्वेष, नकारात्मकता, कंटाळा या गोष्टी असतात. या लोकांचा चिडचिडपणा वाढतो, त्यामुळे त्यांच्या प्रत्येक कार्यामध्ये देखील अडथळे येतात. आपल्याला ब्राह्मस्नान, देवस्नान, ऋषी स्नान, किमान मनुष्य स्नान तरी करावे असे सांगितले आहे. रोज या पवित्र वेळी आंघोळ करून भगवंताचे स्मरण करावे. आंघोळ करून सूर्यदेवाला नमस्कार करावा. त्यामुळे शरीराबरोबर मनही शुद्ध राहते. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडलाच असेल, तितकाच महत्त्वाचा देखील वाटत असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचे भक्त असताल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.